स्वच्छ शीतल पाणी, संत महंतांच्या ओठातून गुंजते वीरतेची गाणी, वायू वेगात नेण्यासाठी महाराष्ट्राचा गाडा, संघर्षाची मशाल पेटवी माझा मराठवाडा. या मराठवाड्यातील latur नगरीच्या शेजारी असलेलं budhada गाव आणि या budhada गावामध्ये या ठिकाणी माझं घर हा एक सुंदर असा प्रकल्प. या प्रकल्पामध्ये आज शिव आणि सिया प्रीतम गिरी यांचा वाढदिवसाच्या निमित्त जमलेल्या सगळ्यांचं मी ajinkyadhurgude या ठिकाणी सहर्ष सहृदय हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी प्रीतम गिरी गोसावी आणि त्यांच्या सुविद्य पत्नी स्नेहल गिरी यांच्या स्नेहाच्या, प्रेमाच्या, जिव्हाळ्याच्या, आग्रहाच्या, आपुलकीच्या, अगत्याच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आर्थिक, सामाजिक, राजकीय, कला, कृषी, क्रीडा, शिक्षण, साहित्य, संस्कृती, अध्यात्म, प्रशासन अशा विविध क्षेत्रातील विविध मान्यवर आणि तुम्ही सर्व बालचमू या ठिकाणी उपस्थित झालात. सगळ्यांचं सहर्ष स्वागत करताना आम्हाला मनस्वी आनंद होतो आहे. मंडळी, माणसानं अलवारपणे जावं एखाद्याच्या आयुष्यात, वसंत होऊन फुलं फुलवावीत, आभाळ होऊन स्वप्न झुलवावीत, एखाद्याचं घर व्हावं, मायेचा आधार व्हावं, कधी एखाद्याचं ओझं अलगदपणे वाहून न्यावं, रेती व्हावं, माती व्हावं, डोळ्यांमधली ज्योती व्हावं, अंधारलेले कानेकोपरे क्षणार्धात उजळून न्यावं, कधी एखाद्याचं रक्षण करण्यासाठी काटेरी कुंपण व्हावं, हसता हसता कधी आपलं जगणं त्यालाही जगू द्यावं, त्यालाही जगू द्यावं. मंडळी, या ठिकाणी नात्यांचा हा ऋणानुबंध सोहळा या ठिकाणी पार पडतोय. कुणीतरी म्हटलेलं आहे की थोडा उजेड ठेवा अंधार फार झाला, पणती जपून ठेवा अंधार फार झाला, आले चहू दिशांनी तुफान विस्मृतीचे, नाती जपून ठेवा अंधार फार झाला. तर या ठिकाणी माझं घर या प्रकल्पांतर्गत शिकणारे हे विद्यार्थी आणि यांच्या समवेत हा सुंदर असा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. आणि हा सोहळा पाहण्यासाठी आलेले तुम्ही याची देही याची डोळा उपस्थित असलेले सर्वजण, सगळ्यांचं पुनश्च एक वार सहर्ष स्वागत करून या प्रकल्पाचे जे प्रमुख आहेत, संचालक आहेत, संस्थापक आहेत, अध्यक्ष आहेत, शरदजी झरे सरांना विनंती करतो की त्यांनी या प्रकल्पाबद्दल आपल्या सर्वांना माहिती द्यावी.